नमस्कार शेतकरी मित्रांनो, एस पी Farming Engineer या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आता आपण आहोत mahadbt पोर्टलवरती आणि mahadbt पोर्टल संबंधी अत्यंत महत्त्वाचं आणि एक छोटंसं अपडेट आहे जे सर्व शेतकऱ्यांना माहीत असणं गरजेचं आहे. तर आपल्याला ही वेबसाईट माहीत आहे ज्या ठिकाणाहून आपण mahadbt पोर्टल ओपन करतो. त्या ठिकाणी mahadbt dot Maharashtra dot G O V dot in आणि त्यानंतर आपल्याला फार्मर लॉग इनला यायचं असतं. तर या पोर्टलवरून आपण आपल्या शेतीसंबंधी ज्या योजना आहेत त्यामध्ये आपण कृषी यंत्र अवजारे असतील, ठिबक सिंचन असेल, तुषार सिंचन असेल, फवारणी पंप असेल, या सगळ्या घटकांसाठी अर्ज करू शकतो आणि त्यावरती वेगवेगळ्या प्रकारचं अनुदान आहे, तर त्या अनुदानाचा लाभ आपण घेऊ शकतो. तर मित्रांनो बघा, हे जे पोर्टल आहे आता सध्या अंडर मेंटेनन्स आहे, म्हणजे पोर्टलमध्ये काही दुरुस्तीचं किंवा काही गोष्टी अपडेट करण्याचं काम सुरू आहे. आता जे काही नवीन नवीन जी आर येत असतात त्यामध्ये अनुदान वाढलेलं असतं किंवा काही नवीन बाबी त्यामध्ये जोडल्या गेलेल्या असतात. तर ह्या सगळ्या गोष्टींचं दुरुस्तीचं काम म्हणा किंवा एक अपडेट करण्याचं काम या पोर्टलला सुरू आहे. त्यामुळे या ठिकाणी हे पोर्टल जे आहे हे पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीस पर्यंत बंद राहू शकतं आणि सध्याच्या काळात म्हणजे पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीस पर्यंत नवीन अर्ज स्वीकारणं बंद असेल. तर या ठिकाणी आपण डाव्या साईडला बघू शकता सूचना म्हणून, तर इथे आपल्याला हे न्यूज दिसत आहे, शेतकरी बंधू भगिनींसाठी महत्त्वाची सूचना. तर या ठिकाणी आपण वाचू शकता, प्रिय शेतकरी बंधू किंवा भगिनी, mahadbt शेतकरी पोर्टलमध्ये करण्यात येत असलेल्या सुधारणामुळे अर्ज प्रक्रिया तात्पुरत्या स्वरूपात बंद करण्यात आली आहे. पोर्टल दिनांक पंधरा चार दोन हजार पंचवीस नंतर पुन्हा उघडण्यात येईल आणि शेतकरी नवीन नोंदणी तसेच कृषी विभागाच्या योजनांअंतर्गत विविध घटकांसाठी अर्ज करू शकतील. तर हे एक महत्त्वाचं अपडेट होतं. तर या ठिकाणी जर काही शेतकऱ्यांना अडचण आली तर समजायचं की पोर्टलचं काम सुरू आहे आणि या ठिकाणी आपण नवीन अर्ज करू शकत नाही. तर मित्रांनो, या व्हिडिओला जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा आणि तुम्हाला जर या ठिकाणी नवीन अकाउंट क्रिएट करायचं असेल, जे काही नवीन शेतकरी असतील तर त्यांनी आपल्या एस पी Farming Engineer या यूट्यूब चॅनलला mahadbt नावाची Playlist आहे, त्यामध्ये बरेच व्हिडिओ आहेत यासंबंधी, त्या आपण बघू शकता. आणि हे पोर्टल जेव्हा सुरू होईल तेव्हा तुम्हाला तुमचा जो पासवर्ड आहे, जसं आपण या ठिकाणी युजर I D म्हणजे वापरकर्ता नेम आणि पासवर्ड वापरतो, तर तो पासवर्ड बदलण्याचा पण ऑप्शन येऊ शकतं, कारण की पोर्टलमध्ये चेंजेस वगैरे होत असतात, त्यामुळे ह्या गोष्टीचं तुम्हाला एक लक्ष ठेवायचं आहे. तर या ठिकाणी इथेच थांबूया. Thank you.